वृषभ एक ते तीस सप्टेंबर मासिक राशी भविष्य. वृषभ राशीला सप्टेंबर महिना कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृषभ राशीचे स्वामी शुक्र आहेत. गुरु तुमच्या पहिल्या घरात, तुमच्या दुसऱ्या घरात मंगळ, चौथ्या घरात सूर्य व बुध, पाचव्या घरात शुक्र व केतू, दहाव्या घरात शनी तर अकराव्या घरात राहू विराजमान आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चांगले असेल. तुम्हाला कोणतीही आरोग्याविषयी चिंता नसेल. फक्त अपचन होणार नाही याची काळजी घ्या. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. बाकी तुमचे आरोग्य उत्तम राहील. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना तेवीस सप्टेंबरनंतर चांगला जाईल. तेवीस सप्टेंबर अगोदर तुमचे मन भटकेल, मन स्थिर राहणार नाही, त्यामुळे अभ्यासही नीट होणार नाही. तुमचा आत्मविश्वास कमी होईल, अतिविचार कराल, मन इकडे तिकडे धावेल. त्यामुळे तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचे असेल
तर तेवीस सप्टेंबर नंतर घ्या. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना शुभ फलदायी ठरेल. तुमच्या प्रेमातील भावना चांगल्या असतील. तुमच्या नात्यासाठी हा महिना चांगला असेल. तुमच्यातील जुने गैरसमज, मतभेद दूर होतील. तुमचे संवाद कौशल्य सुधारेल. त्यामुळे तुमचे प्रेमजीवन आनंदी राहील. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराच्या वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात चांगली प्रगती होईल. एखादी शुभवार्ता मिळू शकते. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना भाग्य या महिन्यात उत्तम साथ देईल.
तुम्ही या महिन्यात शुभकार्य, गुंतवणूक, महत्त्वाची कामे, प्रवास, खरेदी, मीटिंग, नवीन कामाची सुरुवात अशा शुभ गोष्टी करू शकता. शक्यतो निर्णय घ्यायला घाई करू नका. पूर्ण विचारपूर्वक निर्णय घ्या. वृषभ राशीच्या व्यक्तींचे करिअर उत्तम असेल. तुमची अचानक प्रगती होईल. अचानक धनाची आवक वाढेल. तुमची परिपक्वता वाढेल. तुमचे ज्ञान वाढेल. तुमचे वरिष्ठ तुम्हाला चांगली साथ देतील. तुम्ही कामात पुढे असाल. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळू शकते. वृषभ राशीच्या व्यापाऱ्यांना या महिन्यात चांगला नफा मिळेल. डेली इन्कम चांगला होईल. वृषभ राशीच्या व्यक्तींनी चांगले फळ मिळावे म्हणून काही उपाय करावेत. एक, रोज शुक्राचा बीजमंत्र एकशे आठ वेळा जपावा. ओम द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय नमः. दोन, नियमित गणपतीची पूजा करावी. तीन, हनुमान चालिसाचे पठण करावे. धन्यवाद.